पुरुषांमध्ये जेव्हा लैंगिक उत्तेजना होते तेव्हा मास्टरबेशन किंवा लैंगिक संबंधांच्या वेळी वीर्यस्खलन होते. या प्रक्रियेत पुरुषांच्या जननेंद्रियातून पांढऱ्या रंगाचा एक द्रव बाहेर पडतो, ज्याला सामान्य भाषेत वीर्य असं म्हणतात. त्यामुळे अनेक पुरुषांच्या मनात असा प्रश्न येतो की स्त्रियांमध्येही अशाच प्रकारे काही पांढरा द्रव बाहेर पडतो का, किंवा स्त्रियांनाही वीर्यस्खलन होतं का? या प्रश्नाचं उत्तर शोधताना अनेकदा लोक चुकीच्या स्रोतांकडून माहिती घेतात, अफवा ऐकतात किंवा अशास्त्रीय व्हिडिओ पाहून गैरसमज करून घेतात. यामुळेच आज आपण या विषयाकडे पूर्णपणे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहणार आहोत. सर्वप्रथम हे समजून घेतलं पाहिजे की पुरुष आणि स्त्रियांची शरीर रचना वेगळी आहे. पुरुषांमध्ये वीर्यस्खलन ही बाहेर दिसणारी प्रक्रिया आहे, तर स्त्रियांच्या बाबतीत तशी प्रक्रिया बाहेरून दिसून येत नाही. याचा अर्थ असा नाही की स्त्रियांना लैंगिक उत्तेजना किंवा समाधान मिळत नाही. उलट स्त्रियांच्या शरीरात लैंगिक उत्तेजनेदरम्यान अनेक जैविक प्रक्रिया घडत असतात, ज्या डोळ्यांना दिसत नाहीत, पण त्यांचा परिणाम स्त्रीच्या शरीरावर आणि मनावर स्पष्टपणे होतो. जेव्हा स्त्रीला लैंगिक उत्तेजना मिळते तेव्हा तिच्या शरीरात रक्तप्रवाह वाढतो. विशेषतः योनी परिसरात आणि क्लिटोरिस भागात रक्तप्रवाह वाढल्यामुळे संवेदनशीलता वाढते. याचवेळी योनीतील ग्रंथींमधून एक नैसर्गिक द्रव तयार होतो. या द्रवाचं मुख्य काम म्हणजे योनी ओलसर ठेवणं, जेणेकरून लैंगिक संबंध वेदनारहित आणि सहज होऊ शकतील. या प्रक्रियेला आपण नैसर्गिक स्नेहन किंवा ल्युब्रिकेशन असं म्हणतो. हा द्रव अनेक वेळा पांढुरका किंवा पारदर्शक असू शकतो, पण तो बाहेर स्पष्टपणे दिसत नाही. म्हणूनच अनेक पुरुषांना असं वाटतं की स्त्रियांमध्ये काहीच होत नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रीला ऑर्गॅझम मिळाल्यानंतरही पुरुषांप्रमाणे बाहेर दिसणारं वीर्यस्खलन होत नाही. स्त्रीचा ऑर्गॅझम हा मुख्यतः अंतर्गत प्रक्रिया आहे. यामध्ये स्नायूंचे आकुंचन, मेंदूमध्ये आनंददायी रसायनांची निर्मिती आणि शरीरात एक प्रकारची शांती आणि समाधानाची भावना निर्माण होते. काही स्त्रियांमध्ये ऑर्गॅझम दरम्यान किंवा त्यानंतर थोड्या प्रमाणात द्रव बाहेर येऊ शकतो, पण हे प्रत्येक स्त्रीमध्ये होईलच असं नाही. त्यामुळे द्रव बाहेर आला कीच ऑर्गॅझम झाला असं समजणं चुकीचं आहे. इथेच एक मोठा गैरसमज दूर करणं गरजेचं आहे. अनेक पुरुष असं मानतात की जर स्त्रीकडून काही पांढरा द्रव बाहेर आला नाही तर तिला समाधान मिळालं नाही. हा विचार पूर्णपणे चुकीचा आहे. स्त्रीचं समाधान हे तिच्या शारीरिक प्रतिक्रियांवर, भावनिक स्थितीवर आणि मानसिक आनंदावर अवलंबून असतं, केवळ द्रवावर नाही. त्यामुळे स्त्रीच्या शरीराला समजून घेणं आणि तिच्या प्रतिक्रियांकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. यासाठी फोरप्लेचं महत्त्व खूप मोठं आहे.
पुरुषांमध्ये लैंगिक उत्तेजना तुलनेने लवकर होते, तर स्त्रियांमध्ये त्यासाठी थोडा वेळ लागतो. फोरप्ले म्हणजे फक्त शारीरिक स्पर्श नाही, तर संवाद, जवळीक, प्रेमळ वागणूक आणि सुरक्षिततेची भावना यांचा एकत्रित अनुभव आहे. योग्य फोरप्ले केल्यामुळे स्त्रीचं शरीर हळूहळू रिलॅक्स होतं, तिचा ताण कमी होतो आणि ती मानसिकदृष्ट्या लैंगिक क्रियेसाठी तयार होते. अनेक वेळा पुरुषांची चूक अशी होते की ते स्वतःच्या समाधानावर जास्त लक्ष केंद्रित करतात आणि पार्टनरच्या गरजांकडे दुर्लक्ष करतात. यामुळे स्त्रीला पूर्ण समाधान मिळत नाही. परिणामी हळूहळू नात्यात दुरावा निर्माण होतो. लक्षात ठेवा, लैंगिक नातं हे स्पर्धा नाही, तर सहकार्य आहे. दोघांनीही एकमेकांच्या भावना, गरजा आणि मर्यादा समजून घेतल्या पाहिजेत. स्त्रीला ऑर्गॅझम मिळाला आहे की नाही हे ओळखण्यासाठी काही शारीरिक संकेत असतात. जेव्हा स्त्री अत्यंत उत्तेजित अवस्थेत असते, तेव्हा तिचा श्वासोच्छवास वेगवान होतो, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात उष्णता जाणवते आणि कधीकधी हलका घाम येतो. ऑर्गॅझमनंतर अचानक शरीर शांत होतं, श्वासोच्छवास नॉर्मल होतो, स्नायू सैल होतात आणि एक प्रकारची समाधानाची भावना तिच्या चेहऱ्यावर दिसते. हे संकेत समजून घेणं पुरुषासाठी महत्त्वाचं आहे. लैंगिक नात्यात संवादाला खूप महत्त्व आहे. अनेक जोडपी या विषयावर मोकळेपणाने बोलत नाहीत, कारण समाजात याबद्दल संकोच निर्माण केला जातो. पण लक्षात ठेवा, संवादाशिवाय कोणतंही नातं मजबूत राहू शकत नाही. तुमच्या पार्टनरला काय आवडतं, काय आवडत नाही, तिला कधी आरामदायक वाटतं याबद्दल मोकळेपणाने चर्चा केली तरच दोघांनाही समाधान मिळू शकतं. फक्त शारीरिक समाधान नव्हे, तर भावनिक जवळीकही तितकीच महत्त्वाची आहे. स्त्रियांना अनेकदा भावनिक सुरक्षितता हवी असते. प्रेम, आदर आणि समजूतदारपणा या गोष्टी लैंगिक नात्याला अधिक अर्थपूर्ण बनवतात. जर स्त्रीला असं वाटलं की तिचा पार्टनर तिच्या भावना समजून घेतो, तिचा आदर करतो, तर ती अधिक मोकळेपणाने स्वतःला व्यक्त करू शकते. आजच्या धावपळीच्या जीवनात ताणतणाव, कामाचा प्रेशर, कौटुंबिक जबाबदाऱ्या यांचा लैंगिक आयुष्यावर परिणाम होतो. अशावेळी एकमेकांना समजून घेणं, संयम ठेवणं आणि एकमेकांना वेळ देणं खूप गरजेचं आहे. लैंगिक समस्या आल्या तर त्यावर चर्चा करणं आणि गरज पडल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेणं यात काहीही लाज नाही. शेवटी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, लैंगिक नातं हे केवळ शरीरापुरतं मर्यादित नसतं. ते मन, भावना आणि विश्वास यांचं नातं असतं. फक्त स्वतःचं समाधान साध्य करण्यापेक्षा दोघांचं समाधान महत्त्वाचं मानलं तरच नातं दीर्घकाळ टिकू शकतं. योग्य माहिती, खुलेपणा आणि परस्पर आदर यांच्या आधारेच एक आरोग्यदायी आणि आनंदी लैंगिक आयुष्य जगता येतं. म्हणून मित्रांनो, चुकीच्या माहितीवर विश्वास न ठेवता वैज्ञानिक आणि विश्वासार्ह स्रोतांकडूनच माहिती घ्या. तुमच्या पार्टनरला समजून घ्या, तिला वेळ द्या, प्रेम आणि आदर द्या. यालाच आपण परिपूर्ण आणि आरोग्यदायी लैंगिक नातं म्हणू शकतो. मित्रांनो, आज आपण हा विषय इतक्या सविस्तरपणे समजून घेतला याचं एकच कारण आहे. समाजात या विषयावर अजूनही खूप गैरसमज आहेत. चुकीची माहिती, अर्धवट ऐकलेली वाक्य, मित्रांकडून मिळालेलं अज्ञान किंवा इंटरनेटवरील भ्रामक कंटेंट यामुळे अनेक पुरुष आणि स्त्रिया अनावश्यक तणावाखाली जगत असतात. त्यांना वाटतं की त्यांच्या शरीरात काहीतरी चुकीचं आहे, त्यांचं लैंगिक आयुष्य नॉर्मल नाही किंवा त्यांच्या पार्टनरला समाधान मिळत नाही. प्रत्यक्षात मात्र बहुतांश वेळा समस्या शरीरात नसून माहितीच्या अभावात असते. लैंगिक आरोग्य हा आपल्या एकूण आरोग्याचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. जसं आपण हृदय, रक्तदाब, साखर किंवा मानसिक आरोग्य याकडे लक्ष देतो, तसंच लैंगिक आरोग्याकडेही पाहणं गरजेचं आहे. यामध्ये लाज वाटण्यासारखं काहीच नाही, कारण हे शरीराचंच एक नैसर्गिक कार्य आहे. पण दुर्दैवाने आपल्या समाजात या विषयावर उघडपणे बोलणं आजही चुकीचं समजलं जातं. परिणामी अनेक जोडपी मनात प्रश्न ठेवूनच आयुष्य जगतात. आज आपण पाहिलं की स्त्रियांमध्येही लैंगिक उत्तेजना, समाधान आणि ऑर्गॅझम होतो. तो पुरुषांप्रमाणे बाहेर दिसत नसला तरी तो पूर्णपणे वास्तविक आणि तितकाच महत्त्वाचा असतो. स्त्रीच्या शरीरात होणाऱ्या जैविक प्रक्रिया समजून घेतल्या तर अनेक गैरसमज आपोआप दूर होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्रीचं समाधान केवळ द्रव बाहेर आला की नाही यावर ठरत नाही, तर तिच्या मानसिक आणि शारीरिक अनुभूतीवर ठरतं. लैंगिक नातं हे फक्त शरीराचं नातं नसतं, तर ते विश्वास, संवाद आणि भावनिक जवळीक यावर आधारलेलं असतं. जर एखाद्या नात्यात प्रेम, आदर आणि समजूतदारपणा असेल तर लैंगिक समाधान आपोआप वाढतं. पण जर संवादच नसेल, एकमेकांच्या भावना समजून घेण्याची तयारी नसेल, तर कितीही शारीरिक आकर्षण असलं तरी नातं कमकुवत होतं. लक्षात ठेवा, लैंगिक आयुष्य हे स्पर्धा नाही, तर एकत्र अनुभवायचा प्रवास आहे. जर दोघांनीही एकमेकांच्या आनंदाला समान महत्त्व दिलं तरच ते नातं परिपूर्ण ठरू शकतं. फक्त स्वतःचं समाधान साध्य करून थांबणं म्हणजे नात्याला अर्ध्यावर सोडणं. पण जेव्हा दोघंही एकमेकांसाठी प्रयत्न करतात तेव्हाच खरी जवळीक निर्माण होते. शेवटी एवढंच सांगू इच्छितो की ज्ञान वाढवा, गैरसमज दूर करा आणि उघड्या मनाने आयुष्य जगा.
लैंगिक आरोग्य म्हणजे लाज नाही, तर जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी स्वीकारली तरच आपण स्वतःला आणि आपल्या नात्याला न्याय देऊ शकतो. मित्रांनो, जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल, नवीन माहिती मिळाली असेल किंवा तुमचे काही गैरसमज दूर झाले असतील, तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना किंवा ज्यांना योग्य माहितीची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच वैज्ञानिक, सभ्य आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब आम्हाला आणखी चांगला कंटेंट तयार करण्याची प्रेरणा देतो. धन्यवाद मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वाच्या विषयासह.